यांना भीक लागली म्हणून यांना आज आम्ही काही वस्तू भेट आणल्या द्यायला.
काय वस्तू काय आहेत?
यांना आम्ही चिल्लर देणार.
सुट्टे पैसे आणले, चिल्लर देणार आहे, चिल्लर त्यांना.
यांना भीक लागलेली, यांना भीक लागली, भीक.
चल हे कर की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला भीक पाहिजे आहे, त्यांना भीक द्या, कारण एका महिलेचा जीव त्यांनी घेतलेला आहे, दोन निष्पाप बालकांना अनाथ त्यांनी केलेला आहे.
सत्ताधारी पक्षाचे त्यांनी देखील आता आंदोलन केलेलं आहे आणि डॉक्टरांना जी चिल्लर आहे ही चिल्लर देखील त्यांनी आता फेकून मारलेली आहे.
त्या स्त्रीला पैसे पूर्ण भरले नाहीत म्हणून त्या स्त्रीचा त्यांनी जीव घेतलेला आहे आणि आज आम्ही त्यांना चिल्लर भेट दिलेली आहे आणि यांची लायकी चिल्लरपेक्षा वाईट आहे. खऱ्या अर्थाने एका दोन मुलां छोट्या बालकांना जन्म दिल्यानंतर त्या ताईचा जीव गेलेला आहे.
खरं तर हे हॉस्पिटल येतं धर्मदायच्या इथं कोथरूडचे आमदार आहेत, विधान परिषदेचे आमदार पण भाजप पुरस्कृत आहेत, तरी त्यांच्या सत्ताधाऱ्यांची ही अवस्था आहे तर बाकी सर्वसामान्यांची काय?
धर्मादायच्या मंत्रालयातून वैद्यकीय मदत कक्ष मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून यांना फोन केला होता की तिथे तुम्ही त्यांना तत्काळ त्यांच्यावर उपचार करा, तुम्हाला जो काही तुमचं बिल असेल ते वरून दिलं जाईल. तरी देखील या हॉस्पिटलने काही त्यांना न जुमानता ती ताई त्या ठिकाणी तडफडत राहिली आणि तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं आणि या सगळ्या वेळेमध्ये तिचा जीव गेलेला आहे. आणि आज आम्ही त्यांना जाब विचारायला आलो, ते आम्हाला भेटत नाहीत, आम्हाला आज जाऊ देत नाहीत. आम्ही त्यांना आता चिल्लर दिलेली आहे कारण यांची लायकी चिल्लरपेक्षा वाईट आहे. धर्मादायच्या नावाखाली एवढी मोठी जागा हडपली आणि गोरगरिबांना आम्ही मोफत उपचार करू अशी शासनाला खोटी आश्वासनं देतात, पण खऱ्या अर्थाने ते गोरगरीब जनतेची लूटमार चाललेली आहे.
त्यांना भीक लागली म्हणून यांना आज आम्ही काही वस्तू भेट आणल्या द्यायला.
काय वस्तू काय आहेत?
यांना आम्ही चिल्लर देणार.
सुट्टे पैसे आणले,
चिल्लर देणार आहे, चिल्लर त्यांना.
यांना भीक लागलेली, यांना भीक लागली, भीक.
चल हे कर.
तिकडून जाऊया, बॅरिगेट उघडत नाही तिकडून चला.
सुलभाताई, तुम्ही चिल्लर देतायत हॉस्पिटल प्रशासनाला.
हो, यांना पैशाची एवढी हौस आहे, हाव आहे की आम्ही रस्त्याने येताना लोकांकडनं भीक मागून पैसे आणलेत की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला भीक पाहिजे आहे, त्यांना भीक द्या, कारण एका महिलेचा जीव त्यांनी घेतलेला आहे, दोन निष्पाप बालकांना अनाथ त्यांनी केलेला आहे. ह्याचा त्यांना आज आम्ही शासनाकडे मागणी करणार, यांच्यावर कायदेशीर कारवाई यांच्यावर झाली पाहिजे.
ज्या पद्धतीने जनतेची लूटमार चालली आहे त्या पद्धतीने शिंदे शिवसेना देखील, शिंदेची जी शिवसेना आहे ती देखील आक्रमक झालेली आहे आणि त्यांनी जी ही चिल्लर आहे ती डॉक्टरांना फेकून मारली आहे. पैसा मोठा आहे मात्र जीव छोटा आहे असं म्हणत त्यांनी या सर्व घटनेचा तीव्र निषेध नोंदवलेला आहे.